H B Y C आरोग्य आणि स्वच्छतेसाठी आशाची भूमिका. नमस्कार आशाताई, तुमच्यासाठी पाणी, स्वच्छता आणि आरोग्य यावर हा एक खास व्हिडिओ. तुम्हाला माहीतच आहे, अस्वच्छता आणि दूषित पाण्यामुळे होणारे जुलाब, कॉलरा, विषमज्वर यांसारखे रोग आपल्या लहान मुलांसाठी खूप धोकादायक आहेत आणि अनेक बालमृत्यू याचमुळे होतात. म्हणूनच भारत सरकारने सार्वजनिक स्वच्छतेवर भर देत SwachhBharat अभियान सुरू केले. या अभियानात आणि उपाययोजनांमध्ये तुमची भूमिका सर्वात महत्त्वाची आहे. चला तर मग पाहूयात आपण कोणकोणत्या स्तरावरती काम करू शकतो आणि आपल्या समाजाला निरोगी बनवू शकतो. समजून घेऊयात स्वच्छतेचे चार आधारस्तंभ. पहिलं म्हणजे पिण्याचे पाणी, दुसरं परिसर स्वच्छता, तिसरं घरगुती वैयक्तिक स्वच्छता आणि चौथं हात धुणे. घरोघरी भेट देताना तुम्ही कुटुंबियांना या चार गोष्टींच्या स्वच्छतेच्या सवयी लावण्यासाठी प्रोत्साहित करा. पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत कुटुंबांना सांगा की पिण्याचे पाणी नेहमी स्वच्छ भांड्यात आणि उंचीवर झाकून ठेवावं. पाणी उकळून गार करून मग वापरावं. नळ असलेल्या किंवा तोटी असलेल्या भांड्यातून पाणी काढल्यास संसर्ग कमी होतो. परिसर स्वच्छतेबाबतीत प्रत्येक कुटुंबाला शौचालय वापरण्याचे महत्त्व पटवून द्या. ज्यांच्याकडे शौचालय नाही त्यांना ते बांधण्यासाठी प्रोत्साहित करा. उघड्यावर शौच केल्यामुळे होणारे रोग समजावून सांगा. तसेच मानवी आणि प्राण्यांच्या विष्ठेची योग्य विल्हेवाट लावावी आणि कचरा नेहमी सार्वजनिक कचरा कुंडीतच टाकावा किंवा कचऱ्याच्या गाडीतच टाकावा. घरगुती आणि वैयक्तिक स्वच्छता. कुटुंबातील सर्व सदस्यांना रोज आंघोळ करणं, स्वच्छ कपडे घालणं, रोज ब्रश करणं आणि विशेषतः मासिक स्वच्छतेबाबत महत्त्व सांगा. बाळाच्या भोवतालचे आणि घरातील वातावरण स्वच्छ असले पाहिजे. स्वयंपाकाआधी हात धुवून घ्यावेत आणि फळे व भाज्या कापण्याआधी धुवून घ्याव्यात. हात धुण्याच्या बाबतीत जंतू कसे पसरतात हे तुम्ही त्यांना समजावून सांगा. माशी, घाण कचरा आणि विष्ठेवर बसून तेच जंतू आणि जीवाणू अन्नपदार्थावर घेऊन येतात आणि अशा प्रकारे अन्न दूषित होतं आणि आपण आजारी पडतो. दूषित पाण्यामुळे होणारे आजार टाळण्यासाठी हात धुणं हा सर्वात महत्त्वाचा उपाय आहे. तीस सेकंद साबण लावून आणि पाण्याने हात स्वच्छ धुतले तर हातावरचे बऱ्यापैकी सगळे जंतू नष्ट होतात. तुम्ही त्यांना हात धुण्याच्या सात स्टेप्स प्रात्यक्षिक करून दाखवा. आपले हात केव्हा धुवायचे हे कुटुंबाला नक्की समजावून सांगा. जेवण करण्याआधी, बाळाला भरवण्याच्या आधी, शौचावरून आल्यावर, बाळाची शी धुतल्यावर किंवा सू किंवा शीचे कपड्यांशी संपर्क आल्यास, स्वयंपाक करण्याआधी, आजारी व्यक्तीला हात लावल्यावर आणि लहान मुलांबाबतीत बाहेर खेळून आल्यावर हात धुणं अत्यंत आवश्यक आहे. आशाताई, तुम्ही स्वच्छता दूत आहात. ज्यांच्या घरी शौचालय नाही, अतिदुर्गम भागातील गरीब कुटुंब आणि ज्या कुटुंबात बाळ वारंवार आजारी पडतात त्यांच्याकडे विशेष लक्ष द्या. पाणी पुरवठा आणि स्वच्छतेचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही एकटे नाहीत. तुम्हाला मदत करण्यासाठी ग्रामपंचायत सदस्य, बचत गट, अंगणवाडी सेविका, ए एन एम आणि आरोग्य समिती, V H N S C यासारख्या स्थानिक संस्था आहेत. त्यांच्याशी समन्वय साधा.
विश्वास अभियानामार्फत तुम्ही लोकांना स्वच्छतेच्या सवयी आणि त्यांच्या आरोग्य व जीवनमानावर होणारा चांगला परिणाम समजावून सांगा. तुमच्या ए एन एम आणि अंगणवाडी सेविकांशी समन्वय साधून अभियानाची तारीख, वेळ आणि ठिकाण ठरवून घ्या. आशाताई, लहान मुलांमध्ये गुंतागुंतीची लक्षणं दिसल्यास ती लगेचच ओळखून त्यावर योग्य ती उपाययोजना करा. पालकांना सांगा, बाटलीतून दूध देऊ नका. आपले हात साबणाने चांगले धुवा. पिण्याचे पाणी स्वच्छ आणि शुद्ध असावं. लहान मुलांना वेळेत नियमित लसीकरण केलेले असले पाहिजे. आशाताई, तुमच्या कामामुळे आपल्या गावातील कुटुंबांचे आणि लहान मुलांचे आरोग्य सुधारत आहे. तुम्ही समाजासाठी तळमळीनं जे कार्य करत आहात ते खूप मोलाचं आहे. निरोगी राहा, सुजाण राहा. धन्यवाद.